स्वागत आहे तुमचं श्रद्धाज किचनमध्ये. तर माझ्या बऱ्याच मैत्रिणींचा असा प्रश्न होता की बाळाला काजळ लावायचं का? तर हो, बाळाला काजळ लावायचं. आधी जे जाई जुई काजळ होतं हे थोडंसं आता बाजूला ठेवलं पाहिजे, थोडंसं आपणही त्याच्यामध्ये इम्प्रूव्हमेंट केली पाहिजे. आणि हे जे बालाजी तांब्यांचं संतुलनचं जे काजळ आहे, Life in Balance Sun Anjan Black, तर हे जे संतुलनचं काजळ आहे खूप मस्त आहे, केमिकल फ्री आहे, डोळ्यांना छान कूलिंग इफेक्ट देण्यासाठी, त्याच्यानंतर धुळीपासनं पोल्युशनपासनं बाळाचे डोळे सुरक्षित राहण्यासाठी आणि डोळे मस्त होण्यासाठी हे काजळ आपल्याला मदत करतं, निरोगी राहतात ह्याने डोळे. तर नक्कीच तुम्ही बाळाला काजळ लावा, फक्त छान असं काजळ सिलेक्ट करा आणि आपल्या बाळांच्या डोळ्याची शोभा वाढवा. काजळ लावू नये हे खरंच चुकीचं आहे.